विषय तिसरा असा आहे की बुलढाण्यालाही काही आका जे आहेत, हा, काही बुलढाण्यातही जे आहेत ते आका बोल मेरे आका आणि आका के इशारे पे कुछ चलने वाले जो कारोबार है, नंबर दोन चे धंदे, असा बुलढाण्यातही आका हा होऊ घातलाय का, हा एक मोठा प्रश्न रेतीच्या अवैध तस्करीच्या माध्यमातून पुढे आलाय. मागच्या आठवड्यामध्ये मला अनुराधा उमेश फदाट या इर्ल्या या ठिकाणी जो खून झाला त्या खुनातील आरोपीच्या पत्नी, त्या त्यातील त्या ज्या विक्टीम आहेत ज्यांचा खून झाला त्यांच्या पत्नी आणि त्यांचा पूर्ण परिवार हा भेटण्यासाठी आला होता आणि त्यांनी निवेदना स्वरूपात त्या ठिकाणी काही पत्रकार होते त्यांच्या समक्षही ते मला सांगत होते आणि त्यांनी ते खूप त्या ठिकाणी सांगितलं, म्हटलं तुमचं जे म्हणणं आहे ते लेखी स्वरूपात द्या. त्यांनी मलाही लेखी दिलं, या आठवड्यामध्ये त्यांनी जिल्हा प्रशासनाला दिलं आणि त्यांनी तो जो घटनाक्रम सांगितला आहे त्याचा जो सीडीआर जो आहे आरोपींचा आणि तिथला हा सगळा उपलब्ध होऊ शकतो. ही अवैध तस्करी थांबण्याकरता बुलढाणा तहसीलदारांनी काय केलं तर बुलढाणा तहसीलदारांनी जिथून तस्करी होते तिथे चर खोदला की जेणेकरून तिकडचे टिप्पर येणार नाही. हा खोदलेला चर जो आहे तो बुलढाण्यातील जे आका आहे यांच्या हस्तकाने, यांच्या कुटुंबियांनी तो बुजवला आणि तिथून रेतीची तस्करी सुरू केली, हा मूळ आरोप आहे. त्यानंतर ती घटना जी आहे ती इर्ल्यामध्येच घडली, खून हा इर्ल्यातच झाला. पुन्हा तिथून आकाला फोन आला की अरे असं असं झालं, त्यांनी सांगितलं की ती डेड बॉडी जी आहे ती उचलान बुलढाणा जिल्ह्यात आणून टाका, मी मॅनेज करून घेतो. हा आरोप त्या कुटुंबियांचा आहे. आता हा सगळा जो प्रकार आहे आणि त्या तस्करी होणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्याच्यावर काय लिहिलंय तर आज छावा चित्रपट हा सगळीकडे गाजतोय आणि छावामधले जे संभाजी महाराज आहे त्यांच्यासाठी धर्मवीर आहे आणि स्वराज्य संरक्षक आहे. आज त्यांच्या नाव सदृश्य जर त्या रेतीच्या गाड्यांवर जर नाव लिहून ती गाडीवर जर नाव असेल तर त्याला कोणी अडवायचं नाही आणि जो अडवाईल त्याच्या अंगावरून प्रसंगी तुम्ही त्याला चिरडून टाका, अशा सूचना जर त्या आकाने दिल्या गेल्या असतील तर आज हा संभाजी महाराजांचाही कुठेतरी अपमान आहे. हा धर्म बुडवेपणा करणारी प्रवृत्ती कोण, या खुनात कोण सहभागी आहे, ही डेड बॉडी बुलढाण्यात कोणी आणून टाकली, याचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना पोहोचलेली आहेत, एसपींना पोहोचलेली आहेत. तहसीलदारांशी मी समक्ष बोलून या विषयावर त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आणि तेव्हा हा बुलढाण्याचा कुठे टोळी उद्योग बुलढाण्यामध्ये एक टोळी जी आहे ती सरकारच्या पॅरलल होऊ नये. बुलढाण्यातील वरलीचे दुकानं, बुलढाण्यातील अवैध व्यवसाय याच्याबद्दल आवाज हा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात उचलला गेला. आठ दिवस दुकानं बंद राहिली आणि हप्ते वाढवून पुन्हा ही दुकानं सुरू झाली. नव्या ठेकेदारांचं, नव्या गुत्तेदारांचं जर व्यवसाय सुरू केला नसता तर विधानसभेचा उपयोग हा हप्तेवाढीसाठी करणार आहे का?
आणि हे बुलढाण्याचं आपल्याला हे वासेपूर करायचं आहे का, हा एक प्रश्न मोठा ऐरणीवर निर्माण झालाय. त्यामुळे आज याही संदर्भामध्ये बुलढाणेकर म्हणून आपल्याशी बोलेल की आपण बुलढाण्याचं सुसंस्कृत सभ्य बुलढाणा जे आहे ती ओळख मिटू देऊ नका. पावला पावलावर वरलीचे दुकान आपल्याला सगळ्यांना दिसतात. त्यामुळे या घटनेचा तपास हा पोलीस करण्यामध्ये कुठेतरी कमी पडतात आहे. पोलिसांवर कोणाचा दबाव आहे का? थेट आरोप हा कुटुंबियांनी केलाय, त्यांना तुम्ही त्यांचा जबाब नोंदवलाय का? असे अनेक प्रश्न यातून निर्माण होतात. त्या परिवाराचं जे निवेदन आहे ते पण मी आपल्या सगळ्यांसोबत देतो देतो. जो कायदा व सुव्यवस्थेचा जो प्रश्न आहे आणि एक आपल्या लेकी बाळींवर जो यात्रेमध्ये जो छेडखानीचा जो प्रसंग आहे त्या संदर्भातही मी आपल्याला लेखी स्वरूपात प्रेस नोट देतो. हा डॉक्टर बावस्करांच्या संशोधनाच्या अनुषंगाने कृपया आपण प्रिंट मीडियाने त्याचं शब्दांकन करून घ्यावं ही विनंती करतो.